तिकडे.
भावाला मागा दाखविलं कसा राटा म्हणतोय ट्राफिक.
मी तर माझाच नादात असं ओरडतोय.
ए दांगा बंद करा रे, दांगा बंद करा.
ते आमची चुकी होती
हा ना बिर्याणी बना, हा ना हा ना.
माया मला अर्धी प्लेट द्या जाऊ लागा.
नाद करीत होता मावासाठी.
मोठी आहे ना ती.
मोठी ती पहिला परत राहिली म्हातारी पशी.
कसली तरी मोठी आहे हो. धर सोन्या आपला गरीब.
द्या लिंबू. अय
धरा.
मोठी सोन्याला हे तुला.
धर लिंबू.
आता तोंडाला
हे लिंबू टिंबू हा.
आता फक्त पप्पा आणि मी, मला मई खाली प्लेट आहे.
धर.
माझ्या माहिती ना तुझ्या बापाचं आणि तुमची बिर्याणीच नाही दोघाची बी.
खरं काय
हो.
का
बाप, खरं काय?
का म्हणजे तुम्ही पार्टी नाही?
असं कोण म्हणतो?
आता बकऱ्याचं मटण दी मग, हे असे चिकन बिकन आपण खातो. बघतो काय रे मुजरा करायची जा.
हे आहे,
बघतोस काय मुजरा कर, असं काम आहे.
हा लय वर्ग जाऊ नका ते लेकरं इकडं घ्या इकडे देऊळ घ्या इकडं.
तुला काय व्हायचं?
उगाच सांगितलं ते नाही उगाच
बाय आहे हे मला नको देऊ तू, हे ताट झाले मला त्या प्लेट दे.
काय द्यायचं? काय द्यायचं? अरे काय द्यायचंय?
तेच हातात घेतलेलं.
धर.
अरे मला भाजी नको, बिर्याणी दी मला.
ए तुला लिंबू दिलं का रे?
हा
बिर्याणी दी भाजी.
हे काय बिर्याणी नाही तर काय आहे?
ती ते मला नाही काय माया, मला त्या माया बाया प्लेट द्यायची.
पाया कडनं तू येड्या करू नको.
हे दे रे माझं मला.
धराय हे इकडं हातात भाजी टाक भाजी
ते मला नको रसा, त्यालाच दे. काय काय टाकायचं?
रसा रे कोणाला रसा प्रीतम.
सर्व
बस.
ओय मी गुळवतो
का तिकडं होता?
तू डोक्यावर
तू या का डोकं मोडून
बास मला बास मला बास मला बास.
ए
आई म्हातारा कसले सही करीत होत.
कोणतं रे?
चिंचन मध्ये आलत. आई आई
म्हणजे आपल्या दोघीलाच पिलीट नाहीत आहे.
बस बस तुला.
आहे होंडीला मला त्या भाकरीच्या परत.
हा अरे बाबा
आई चिंचन मध्ये म्हातारा आलेलं सह्या कसल्या करीत होत.
पण तुला बी खायचं असतं मला म्हणलं असं असतं मी हे केलं असतं तिला जास्त बनवली असतं
मला
बाबा लिंबून कांदा द्या ना तेल घे व्हायला.
बनवली चार माणसाचीच बनवली या.
तो आम्हाला जितके आहे तितके दे,
हम्म.
नाहीतर राहू दे आमच्या दोघांना भाजी टाका, भाकरी करून चुरून खातो.
तसं म्हणा ना मग. आजोबा म्हणलं असतं दोन भाकरी नसत्या
आता तो
तू म्हणला
का?
गुडघ्या हात ठेवला आणि तो पाय ठेवला, दोघं बी काढा.
गप्पा.
एक काम कर मग लिंबू द्या ना पप्पा.
भाजी टाकायची का तुम्हाला सांगा?
भाजी
भाजी टाकायची का तुम्हाला? भाजी टाकायची का रे?
टाक.
घ्या बरं, घ्या बरं हात लांबू लांबू कदर बघा.
मी लय मोठे जरा
दिलंय किती जणाला माहिती आहे का? पेरमेला ते तिघाला ते तिघ मेले.
कांदा नगर बाबा
तुला ठेवायचं
बास का अयो कांदा कांदा द्यावाच लागतोय. पेरम्या कांदा then राव मला एखादी फोड. पेरम्या कांदा दे ना एखादी फोड.
त्याकडच नाही
बोलायचा कमी.
खात जास्त.
हा मेथीची भाजी आहे रे तोंडी लावायला.
इकडे दे
कांदाच खाणार होतो तुम्ही.
ऐ त्याला कांदा खाऊ
त्याला कांदा द्यायला लाव ना आई.
मेथीची भाजी द्यायची की तुला?
झालं का?
गरम आहे, गरम आहे.
काय पोट भरल्यावर सांगता का चांगली झाली का नाही?
कोणीच म्हणे नाही बिर्याणी माव चांगली झाली काय म्हणून, कोणीच म्हणे नाही.
बोल ना. जेवायले
मी बा हे करायला लागले. कोणाचा आला होता फोन?
रणवे बाया, रणवे बाया
हा कुठं इथं?
कुठं आहे?
कुठं आलास रे?
लाखाने
केस येतो संध्याकाळी.
केजमध्ये होय. येतोय सकाळपर्यंत. ये म्हणा जेवायला.
संध्याकाळी
हम्म, केरला म्हणलं तरी दोन तास लागले.
जेवण झाल्या देतो मामीला.
केरला म्हणलं तरी दोन तास लागतात म्हणलं.
दोन नाही, बारा अकरा बारा वाजता.
तुम्हाला काय द्यायचं या प्रीतम?
हा
काय द्यायचं?
तू खा ना.
मी आता तुमचं होऊ द्या आधी. जिजे आबाला भाकर द्यायची राहिली आहे, त्यांना दिल्यावर पुन्हा मी जेवणार.
आंबट झालं का?
हा बोल.
कारण तिला मेळ बी लागला नाही, आंबट झालं बाबा.
कांदा द्या ना कांदा, मी सांगतो.
धर.
काय हे त्या म्हातारीला फोन लावला, भाकरी झाल्या का म्हणून दोन भाकरी.
हा
म्हणजे मग मी आजीला आबाला लगेच घेऊन येते दोन भाकरी भाजी.
धर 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 म्हणलं आता. हम्म, हम्म.
त्यांना भाकर द्यायच्या आधी जर त्यांना भाकर नाही देत.
आई मेथीची भाजी, आई मेथीची भाजी फेक रे ती जुडी. अलीकडली अलीकडली जुडी फेक इकडं.
बोल काय
येऊ दे थोडं दे इकडं. गद्दारी कर बे.
हॅलो मामाला भाकरी झाल्या का?
थोडं होय. हा
काय बे?
दोन भाकरी झाल्यात का?
बास का, बास का?
दोन भाकरी झाल्यात का माझ्या? पांढर कोणतं? एक शेकायची, एक शिकली.
बरोबर. मग डबा द्यावं त्याच्यामध्ये भाजी घेतो तो.
बरोबर.
भाजी दे हे देऊ का? हे देऊ का? धर.
आबाजीला देऊन आल्याशिवाय मी नाही जेवणार. मग
तांबे का इकले का काय की काय तर
तुम्ही तर बोलू बी देत नाहीत माझ्या माणसाला.
काय बोलू देत नाही. एक तरी आहे का इथं?
हे बघा जरा. हा
तांबे इकला काय?
तांब्या एक तांब्या नाही बघा आपला दिदी, आपला एक तांब्या नाही. हा दमाने खा, दमाने खा.
लागला सरस्वतीला. ए, दे रे तिथे पाणी.
येईन कुठेतरी देईन. ठसका लागूस तर नसतं हे करायचं, दमाने खावं लागतं.
भात आहे जरा कमी कमी खा.
भात आहे ना ह्याच्यामध्ये, दुसरा एक्स्ट्रा भात आहे बनवलेला.
आहे. ते ठसकाली का म्हणून माहिती का?
हम्म.
पप्पान तिकडे जग नेमकाच भरला होता.
लेकराला तसं म्हणून जाऊ नको रे.
तोच प्लॅन आहे नाही ना.
ठसका लागलाय माझ्या लेकराला, खरं खरं तुम्ही म्हणतात तसं. भाव आहे तुम्ही असले कसले भाव आहेत रे.
सरस्वती. अरे ठसका लागला तर जेवण करताना पाणी जवळ पाहिजे माणसाला, काय बी असू.
मग काय तर प्रेम
हॉस्टेलला जेवण होऊन तर पाणी पित नव्हते.
पाणी तुमच्याजवळ.
ए घ्या रे प्रीतम.
स्वतः तुमचं
प्यायला जायचं नव्हतं.
बिसलरी बॉटल घेत होत्या.
असं असं करायचं नाही, लय मोठा केलाय
अरे कचू ना का?
झालं की मग घेतला की त्याला आता.
कचो ना. तर चंपीला टाका काहीतरी उलस. चंपीन चंपीचे लेकर दोन्ही बी आले बाबा इकडं. चंपे चंपे, तुला तरी कसा वास येतो ग? मटण आणलं की इकडे लगेच येतेस, लगेच गोटा गोळीत गोळीत.
हे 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 आहे का?
हम्म.
हा
मग
बुधवार आहे आज.
ते वार लक्षात धरते.
बुधवार आहे, सगळ्याच्या घरी असेल ना बुधवारी?
रविवार आणि बुधवार दोन ठेवली.
होय, वार लक्षात ठेवते ती.
हा मग सगळ्याच्या घरीच आहेत ना तिथं त्याचं.
ते त्यांचं काय घेणं देणं नाही, तुझ्या घरी आधी येते ती.
हो, सगळे घर सोडी ती माझ्याच घरी येते बरं. माझ्या घरी काय थोडी गट्टा आहे का बघा नाही खायला. ती ती बी ती लगेच
त्याच्यामुळे तिला माहिती तिला
ते मग
गेली ना ती चंपी गेली ना तसं म्हणल्यावर तेव्हा का
खायला भेटलं.
लेकरं सोडून गेली राव.
लेकर सोडून गेली ती, राग आला तिला.
नाही, ते म्हणे थांब आता ह्यांचं जरा थोडं वर.
चक्कर मारून आले म्हणते दुसरीकडे.
काय आहे म्हणजे दुसरीकडे आणलंय का नाही, चक्कर मारायला गेली.
चक्कर मारून गेली, चक्कर माराय गेली. पोट भरून खा. चांगली झाली का?
हा.
चांगली झाली.
हं.
मटण आणलं का तुला?
हे काय लय मोठं अजूनही जाता.
आहे का तुला रे? तुला आणतं का प्रेम? इकडे घे प्रेम, तुझे ताट आहे का बिर्याणी तुझे?
होईल.
संपून टाका बघा खलास.
संपती इधर आहे. प्रेम मागं नाही.
आता तो हात पळीना जाम झाला. आता
काय लेकरं,
आली चमची चक्कर मारून बघ.
माझं सगळं लक्ष तिकडं आहे जिजी आबाकडं. तुमचं जेवण होईस तर आता इथून इतकी वाट अडवली, तुम्ही कसं जावं पलीकडं? त्याच्यामुळं
ते सोन्याच्या मटक्यावर पाहिजे दोन.
तर पुन्हा अजून वाढायला पुन्हा अजून यावं लागेल. त्यामुळे एकदा तुमचे जेवण झाले, तुम्ही गेला तर तुमचं झालं. दिदू आता त्या जेवण करायचं अरे राडा आणि पटकन झाडून मारायचं आणि जे ह्यांनी जेवलेले ताटाचं आहे ते खरकट चमकीला खायला ते तिथं साईडला टाकायचं. काय हम्म. आज मग आज पहिला दिवस असन की मी एकटे आज महागून जेवायला लागले. जे आम्हाला जर दिलं असतं ना तर लगेच तुमच्याबरोबर जेवायला बसले असते.
मागून देऊ काय एवढं सांगितलं.
हम्म. तुम्हाला डबल तुमचं दमाने जेवण असते, तुम्ही माझे जेवण होऊस तर तुमचं जेवण चालत.
त्यामुळे मला काय टेन्शन नाही.
मी जेवताना कचकचच करीत नाही.
तिखट झालंय?
बस.
तिखट झालं नाही मग पाणी कसं प्यायला?
भाजी टाक.
गिळा ना.
गरम लागायला लागले.
का म्हणून ना त्याच्यामुळे भाजी टाकली की.
भाजी घ्या की रे अजून.
भाजी गरम आहे अजून.
गटकम खाय, गटकम खायला.
काय घट कमी खायला.
मामा तुम्हाला द्यायचं का भाजी?
गरम भाजी काय?
मामा उद्या लवकर उठायचे नाही तर कहोर बी झोपत बसता.
मला उद्या उठू नका.
मला
नाही नाही तुला उठत नाही मी.
परवा दिवशी परवा दिवशी पेपर मला.
परवा दिवशी पेपर म्हणतो उद्या दिवसभर झोप.
मग
सकाळ लवकर उठायचं साडेपाचलाच आणि पुन्हा दिवस झोपायचं पुन्हा कवर बी सकाळचं सकाळचं सकाळ कवा बी दिवस चांगला
मग दिवसा झोपा येत नाही वा.
बाराला आउटच झालं पाहिजे, संपलं पाहिजे.
करायचा.
तिथंच जाऊ शकले बाहेर.
हा सकाळचा दिवस आहे का चांगला फ्रेश, सकाळ लवकर उठायचे, आपल्या आपल्या कामात तोंड फिंड नीट निर्मळ धुवून भाकरी बिकरी खाऊन
काय म्हणते?
थोडं
पुन्हा आराम करायचा.
नऊच्या
बाराला
खायची.
नऊच्या पुढे कोणी उठवलं तर सांग ना आता.
एकला बाहेर आले पाहिजे आउट दोन्ही बी.
काय म्हणलीस?
नऊच्या आधी कोणी उठवलं तर सांग
दोन्ही आवता नाही का?
तू ना आबा आणि मी
ना.
तुला कोणी उठवीत नाही, पायाला धरते नाही इथं बाहेर आणून टाकते.
किष्ट्या.
झोप तुला कवर झोपायचं
तू जाणार ते कामाला का येणार आहेस तू?
तो बी आहे की घरी?
घरात घालतोय तू.